नमस्कार मंडळी, मी मोनिका. सर्वांना शुभ सकाळ आणि सकाळी सकाळी तुमच्या सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत. तर आज जास्वंदाची एवढी सगळी फुलं ही मला मिळालेली आहेत. इथं देवपूजा करण्यासाठी म्हणजे देवांची आंघोळ करण्यासाठी पाणी घेतलेलं आहे आणि बघा जास्वंदाच्या फुलांसोबतच पारिजातकाची खूप सारी फुलं मला मिळालेली आहेत. आणि ही जी कमळाची कळी म्हणजे काल फुलंच होतं पण संध्याकाळी ती मालवली, म्हणजे ती पूर्ण बंद झालं ते फूल आणि पुन्हा आता सकाळी ते उमलायला सुरुवात झाली. तर खूप छान वाटतं ज्यावेळेस अशा पद्धतीनं फूल दोन ते तीन दिवस असे सतत बंद होतात आपोआप आणि परत फुलतात. खूप छान देवाची किमया आहे आणि खूप छान वाटतं ते बघूनसुद्धा. तर देवपूजेच्या आधीचा हा व्हिडिओ आहे. कालची फुलं चढवलेली जशीच्या तशी आहेत. संध्याकाळी देवपूजा केलेली आहे. बघा तिची रक्षा वगैरे पडलेली तिथं दिसत असेल तुम्हाला. आणि या फुलामधले परागकण बघा किती छान आहेत आणि यांचा तो सुवास इतका छान येतो पारिजातकाच्या फुलांचा. तर अगदी घरात आपण देवाजवळ जरी असं गेलो समोरून तरीसुद्धा खूप छान असं वाटतं आणि एक वेगळाच आनंद मिळतो ज्यावेळेस वातावरणामध्ये अशा पद्धतीने काहीतरी छान सुगंध येतो, तेही नॅचरल फुलांचा, तर मनाला आल्हाददायक वाटतं. देवपूजेच्या आधीचा हा व्हिडिओ आहे. आता देवपूजा झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते की कशा पद्धतीनं माझं देवघर हे दिसत आहे. आज माझ्या सासूबाईंचं सुद्धा पुण्यस्मरण. आमच्यातून जाऊन त्यांना आज नऊ वर्ष पूर्ण झालीत. त्यांनासुद्धा नमस्कार केला, पूजा वगैरे झाली, दिवा लावला आणि नैवेद्याचं पान वाढलं. हा व्हिडिओ जरा मी लेटच शूट करत आहे कारण मुलं शाळेला जाणार होती, त्यांना डबे वगैरे दिलेत आणि त्यानंतर मी हे सर्व शूट केलं आहे, त्यामुळे दिवे वगैरे बंद झालेत आता.